शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. चला, हे काय चाललंय आपलं स्वयंपाक. पीठ मळून घेतलेलं आहे मस्तपैकी. हा हा का चहा पण आपला मस्त उकळायला लागलेला आहे बरं का. छानवाणी चहा पण झालेला आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला, ठीक आहे. आणि भेंडी पण बनवायला लागलेली आहे मी. हा का मस्त भेंडीची भाजी बनवलेली आहे छान छान. या सगळ्यांनी गरमागरम भेंडी, हा गरमागरम भेंडी, रोटी आणि चहा. तर चला आता हे सकाळचं चाललंय बरं का. आणि मिस्त्री येणार आहे. आज आहे तिसरा दिवस, आज तिसरा दिवस आहे. आणि आज तुम्हाला अजून एक सांगायचं आहे बरं का मला, की हरियाणा कल्चर आणि हरियाणा कल्चरमधलं इकडचे हर हरियाणाचे इकडचे घरचे घर घरचं म्हणजे कसं घर बांधतात, कसं हरियाणाच्या इकडचे घरचे बांधकाम. तर बांधकाम कसं असतं बाबा, आता असतं तर सगळं सारखं सगळीकडं, तसं नाही, पण तुम्हाला वेगळं काहीतरी दिसलं असेल, जरा दिसल, नाही दिसलं तर दिसल है ना पुढं पुढं. आता तर सुरुवात झालेली आहे, तर त्या सुरुवातीमधनं तुम्ही बघा. आता आता चौकट बघितल्या काल तुम्ही, चौकटपर्यंत दाखवलं. आता वरती जे आहे ना भि भिंती बांधल्याच्या नंतर वरती जी छत येते ना, छत आपल्या इकडं पत्र म्हणजे पहिल्या जमान्यात तर कौलाची घरं असायची, हा कौलाने झाकायची त्याला. मग परत सिमेंटाची पत्र पत्रे लोखंडाची पत्र आली, मग पत्र्यांनी लागली झाकायला. नंतर मग स्लॅब यायला लागलं, मग स्लॅबचे घरं बांधायला लागले. गरीब जे असतात मध्यमवर्गीय ते तर आपले आता पण पत्रे आहेत हे त्यातच काम चालवत आहे. जे चांगले आहेत ते आपले मग स्लॅबची घरं बनवतात बनवतात ना. तर इकडं आहे ना स्लॅब तर पडतंच पडतं, इकडं आहे स्लॅबचं सुद्धा बरं का. पण जे जास्त नॉर्मल मग असतील ना, जे मध्यमवर्गीय जे गरीब असतील, म्हणजे मलाच घ्या, आमच्यासारखे असतील ना, तर त्यांचे आहे ना घरच्या छतवर काय असतंय, काय असतंय बघा.
मम्मी जी, मैं अपनी वेब सीरीज
हे बघा, दिसलं का छत? हे आहे शाबादी फरशी आणि इकडे ह्याला म्हणतात तुकडी. माझ्या हाताला पीठ आहे बरं का. हा हे आहे ना शाबादी फरशी आहे आणि ह्याला इकडे म्हणतात तुकडी तुकडी. आणि जे हे दुसरे आहेत ना, हे आपल्या इकडे अँगल म्हणतात, इकडे ह्याला हे म्हणतात गाटर. हा हरियाणामध्ये गाटर म्हणतात. तर आता तुम्हाला हे काम चालू होईल ना वरचं, तर मी तुम्हाला दाखवल बघा. हा दाखवल तुम्हाला मी पुढं पुढं जसं आहे. आणि आता आपलं बाहेर काय काय काम झालं ते पण मी दाखवणार आहे. तर चला आता आपण घेऊ स्वयंपाक करून. मस्त पीठ ठेवले तवा, हा घेते स्वयंपाक करून.
चला आता हे बघा मस्त रोट्या सुरुवात झालेली आहे. पोरांना आज कामाला पण जायचे काय तयार झाल्यात. आता बघू काय करतात. हे बघा जेवण चाललेलं आहे. या तुम्ही पण सगळं नाश्ता करायला सकाळ सकाळचा भेंडी आणि रोटी गरमागरम सकाळ सकाळ नाश्ता केला का. रोहनचं पण चाललंय. हाय कर दे.
हाय, या नाश्ता करायला.
हाय, या नाश्ता करायला.
हा त्यांचं चाललंय आता सकाळ सकाळ कामाला जातील दोघं. आणि त्या बाहेर आता आल्यात. दिसतंय का तुम्हाला? दिसतंय, दिसत असेल ना ते बघा. हा आल्यात ना. हा तर मस्त मजदूर मिस्त्री आलेली आहेत बाहेर कामाला. तर चला आता ते पण बघायचं आहे मला घरातला स्वयंपाक करून. आणि अजून एकदा म्हणते या सगळ्यांनी नाश्ता करायला. चला हो का हो का मस्त भेंडी आणि रोटी घेतलेली आहे मी चहा संग आणि आपला चहा. चला आता बाहेर, कारण लई गरम व्हायला लागले मला आणि गरमीमध्ये अजिबात नको वाटायला लागले. आता तुम्ही मसाला कढई खाली झाली तर कढई खाली झाली, पोरं गेली कामाला. त्या पोरांसाठी डबा तयार केला, चहा पिली त्यांनी, नाश्ता केला. आता ते गेले कामाला दोन्ही पोरं. हा हे पण खाली झालंय, शिळी रा राहिले. रोट्या पण झाल्या खाय मोकळं आणि ते हे पण झालं, पाणी नाही. आता गेली पोरं सुद्धा कामाला. आता फक्त बाहेर कामाचं फक्त मी आता लक्ष ठेवायला. राडा राडा झाला, विचारू नका राड्याचं तर लई राडा आहे लई. पण आता मी पण आहे ना, आता बाहेर मिस्त्री एक मिस्त्री आणि दोन मजदूर आल्यात, तर त्यांच्याकडं असा पूर्ण दिवस माझं लक्ष राहणार. टी व्ही बंद करते. लय राडा झालाय घरादारात आणि आता असाच राहणार सात आठ दिवस. हे काय हे बघा, हे का कोणचं कुठं कोणचं कुठं कोणचं कुठं. हे बघा माझ्या मंदिरावर तर बघा, ह्या का मंदिराचं काय हाल झाल्यात. ह्या का ह्या का दाखव का, ह्या का कसला हाल झाल्यात.
चलाने वाले गए। लाइट है जी,
हा हाय
लगाइएगा तार तूर ले, पाइप ले जा पीछे ना,
पाइप लगा चालू है, अड़ते उड़ते बटन दबाना है. हा हा बघा.
पाइप ना खेच एक बारी,
चला आता बाहेर मस्तपैकी.
ईटा पानी लाग जाएगा ना भाई।
ह्या का तर आज झालेलं आहे आपलं हे किचन. इकडं कोपऱ्यात किचन आहे आणि ह्यो रूम आहे एक. ह्या रूमची चौकट चौकट लागलेली आज आपली. ह्या बघा मस्तपैकी ही चौकट आहे आणि ह्यो आहे रूम आणि ह्यो आहे किचन.
पानी का पानी भाग ले कौड़ी ही।
हां, ह्या का एवढे झाल्यात भिंती आज. आज एवढ्या भिंती झालेल्या आहेत. आता माझ्या हातात हे नाश्ता आहे, मी काय दाखवू शकत नाही, तुम्हीच बघा बरं का. एवढ्या भिंती झालेल्या आहेत. आता आज हे पूर्ण होईल सगळं, हे रूम पूर्ण होईल आज. हां, आणि हे मिस्त्री आहे लागला आता कामात चाललंय. हे तर ह्या का टाकलं हे सामान वगैरे. तर हे आहे आजचं काम आपलं. का हो का. चला आता नाश्ता करते मी सुद्धा, म्हणजे दिवसभर आपलं टेन्शन नाही. हे काय एवढं राहिलेलं आहे हे माल आहे का.
हेलो
हो का.
हेलो, हाँ भाई,
आजा रोटी खा ले. हे सविता रोटी खा.
बात करवाऊं?
अच्छा आका
काम करा भाई भाई पे। अच्छा, कौन सा बोल रहा भाई?
काम चालू आहे बरं का आता मस्तपैकी. हो का आपलं कामं चालल्यात. तर आज झाली एक रूमची चौकट लागलेली आहे काल आत्तापर्यंत. अजून थोडंसं दाखवल पुढं तुम्हाला मी. तर चला आता मी घेते मस्तपैकी नाश्ता करू ना, चहा आणि नाश्ता. तर चला, ही माठाची भाजी आणली होती बरं का काल, तर ही आता आम्ही निसून घेतलेली आहे भाजी. हां, आता ही आज तर बनवली भेंडी, आज तर पोरं भेंडी आणि रोटी घेऊन गेले नाश्ता करून. हां, आता राहिलं तर आता दिवसभर हे मिस्त्र्यांचं काम चालू आहे. तर चला आता काय काय चाललंय, भाजी निवडलेलीच आहे मी, दाखवते तुम्हाला आता आतमधलं काय काय चाललंय काय काय नाही. हां बघा, हे बघा, अरे वा वा वा, चौकट लागल्या लागल्या चौकटी लागल्या बघा. एक रूमला लागली आणि एक रसोईला लागलेली आहे. रसोई म्हणजे किचन वाटा, किचन वाट्याला लागली बघा मस्तपैकी. हे बघा, दाखवू का तुम्हाला? थांबा दाखवते. हे बघा, तर आता तुम्ही पहिलं पण बघितलेलं हे दरवाजा आणि हे घर सगळं. हां, तर आता इथून दाखवते. हे तर आपलं घर आहे जुनं, एक रूम ह्यो. आता त्याच्या शेजारी हे किचन रूम, इकडं तोंड करून किचन रूम आहे आणि त्याच्या शेजारीच एक अजून एक रूम आहे असा, तिकडं तोंड करून, म्हणजे समोरासमोर. हे बघा, हे रूम आहे, हे सगळं रूम आहे बघा. हे का चला रूममध्ये जाऊ आपण. तर हे आहे रूम, हे बघा, हे आहे आपला रूम एक, आणि तो आपला जुना रूम आहे, तो जुना रूम आहे बरं का. आणि हे चौकट लागली बघा, हे नवीन चौकट आणलेली. आणि त्या ती किचन वाट्याची पण लागली त्याला. हं आता एक राहिलेली आहे बरं का अजून, तर ती तिकडं रूम बनणार आहे का तिकडं मोकळं आहे तिकडं, जिकडं ते बॅलर ठेवलेलं आहे ना निळा, तिथं तिथं लागणार एक अजून, तिथं गेट लागणार एक. हे बघा, हे भिंत हे चार इंची आहे बरं का, आणि ते नऊ इंची. तर हे आहे. हे बघा, आता हे झाले का, ह्या बघा, हे तर एक रूम, हे दोन रूम, हे किचन, आणि ती तिसरा रूम हे येणार. ह्या का इथं इथं तिसरा रूम आहे. ह्या बघा, हे बॅलर आहे ना, इथं तिसरा रूम आणि इथं गेट लागणार आहे. जिथं मी थांबले ना आता हात करते, इथं गेट लागणार आहे. ते बघा, ते चौकट आणलेली त्याच्यासाठी, तीन चौकटी आणि एक खिडकी. खिडकी दाखवते. तर हे आहे इथं, इथं बनवायचं आहे आपल्याला इकडं, हे लायटरिंग बाथरूम, हे तर लायटरिंग बाथरूम बनवायचं आहे आपल्याला, म्हणजे टॉयलेट टॉयलेट. हां, हे बघा, ही खिडकी, ही खिडकी आहे स्टीलची आहे, सारी स्टील, जिंदल स्टील आहे, जिंदलचं स्टील आहे हे सगळं. हे बघा, हे तर हे आपलं लायटरिंग बाथरूम. आणि हे जे समोर आहे ना, हे सगळं इकडं मोकळी जागा, मोकळी जागा म्हणजे म्हणलं जरी तरी इथं हॉल होईल, हॉल होऊ शकतो, आणि बसायला उठायला होतं आहे. आणि जिना पण इथून जाणार, जिना म्हणजे वरती ब्रिज चढायला, वरती ब्रिज चढायला हे का इथून असं वर जाणार, इथून असं वरती जाणार ब्रिज, म्हणजे वर आपलं गॅलरी वगैरे काय म्हणतात ते वरचं, इकडं तर चुबारा म्हणतात, वरचा चुबारा म्हणतात इकडं चुबारा, तर ते. आणि हे हे आपलं पाण्याचं आहेच हौद, हे पाण्यासाठी केलेलं आहे स्पेशल. काल उद्या ऋषी रोहनच्या सुना बाळा आल्या म्हणजे आपलं त्यांना बाहेर निघायला नको काय नको, ह्याच्यात आपलं उन्हाळ्याचं थंड पाणी छान आतमध्येच राहील. मस्त मोठं बनवलेलं आहे ते पण, सात बाय सात फूट आहे, सात बाय सातचं.
आणि ह्यो जो आहे ना, ह्यो ह्यो हे गेट हे गेट बंद होणार आहे. हे का हे हे गेट बंद होणार. आणि हे गेट बंद झालं ना की मग हे गेट हे का इथं लावायचं असं. जिथं आपली सायकल आहे ना, इथं कोपऱ्यात लावायचं. मोठं गेट लागणार आहे इथं असं आहे. ह्या कोपऱ्यापासून तर त्या कोपऱ्यापर्यंत असं मोठं गेट लागणार आहे. आणि हे आपलं आतमधलं हे का हे मोठं आहे. पाणी आतमध्ये गेले आता
चार दिन से ये लकड़ी घरे नहीं
छानपैकी दिसतं. दाखवू का तुम्हाला आतमधलं? आहे बघा, हे आहे आतलं, आहे का? तर हे बघा, तर हे असं एक एकंदरी हे असं काम चाललेलं आहे. अजून पुढं पुढं दाखवल तुम्हाला, कारण हरियाणाचे तुम्हाला घरं दाखवायच्यात मला. इथले वरची छत कशी असते, छत कशी लावत्यात, त्याला प्लेन पक्की कशी करत्यात पावसा पाण्यासाठी, त्याच्यासाठी सगळं दाखवणार मी. थोडं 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 जसं मला जमल ना तसं मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत राहणार आहे. तर तुम्ही बघा, तुम्हाला पण बरं वाटेल. हां, हे बघा, आहे का आपला किचन कसा वाटतोय? किचन लहानच आहे बरं का. आपण इकडं हरियाणामध्ये किचन लय मोठे नसतात, लहानच असतात. हे किचन आहे आठ बाय सहाचा आहे असं काहीतरी आहे बघा. मला पण नाही सांगता येणार जास्त, पण आठ बाय सहाचा आहे असाच छोटासा असा आहे. हां, तर हे आपलं गेट लागलं आहे, मस्त लागलं ना गेट छानपैकी. तर चला आता पुढं पुढं जसं होईल तसं तुम्हाला दाखवतच राहणार आहे मी. हा, चला आता अकरा वाजलेत बरं का. आता हे आहेत मिस्त्री यांचा मिस्त्रीचा चहा. जे आपले मा मिस्त्री मजदूर लागलेत ना, तिघंजण आहेत, तर त्यांचा हे चहा बनायला लागला. हे बघा, मस्तपैकी उकळायला लागलाय. छान दुधाचा छान बनवलेला आहे चहा. तर आता आपण त्यांना चहा देऊ. हा, तर चला आता हे बघा, मस्त स्पेशल चहा बनवलेला आहे. आणि आता आपण चहा मस्त जाऊन देऊन येऊ. मिस्त्री चहा ले लो, चाय उड़े बाहर बैठ कर पी लो. चलो, गर्मी आड़े बहुत ज़्यादा. मी मला पण घेतलं आहे बरं का. हां, एकच गोट आहे बघा, पण मग मी पण घेतलं ना, तर सगळ्यांसंग मला पण प्यावं वाटतं की. तर चला, हाँ ये ले ले, ये ले आई हूँ फ्रिज का. हाँ हाँ, ठंडा वो ज़्यादा ना होया तो थोड़ा तो होया होगा, इतना उतना भी मिल जाएगा ना जब भी बहुत है. आ जाओ, चाय में कुछ पड़ जाएगा रे, आ जाओ, पी पी ले चाय.
पी लो पी लो चाय।
आ जा बेटा, आ जाओ आ जाओ. हे काय मी पण घेतलंय चहा मस्तपैकी. या सगळेजण चहा प्यायला. कुर्सी हा ये राही कुर्सी एक तर तेव्हा खुर्च्या कुठं कुठं आहेत आपल्या, दिसले खुर्ची. हा ये रही अपनी. हे बघा आता इथं बसून मस्तपैकी सगळेजण चहा प्यातील, कारण कामाला लागत्याला दोन टाईम चहा तर देणं जरुरी आहे ना. आता चहा दिलं तर मग कामाला जरा त्यांना जोर येईल सगळं आहे ना, करत्याल तरी. तर मला आहे ना दिवसभर अशी कामं चालूच असतात, मला काय थकाच <laughs> आणि आजार पण गेलं आणि सगळंच गेलं. घर बघून बघून जरा बरं वाटायला लागलंय. हा छान वाटतं.
आजा वर्ल्ड कप पी ले,
आजा इतनी उतनी ये बाढ़ सही चल रही है हवा.
कौन सी?
World cup
हाँ बैठ जा, गर्म हो रही होगी कि सही है कुर्सी?
ले
वो गरम लगेगा तो
लग जाएगी <laughs> देखे जाएगी वो भी है. ठीक है,
बैठ तो लेंगे। आंटी की तो चाय थोड़ी सी है।
मैं तो देखूंगी ना मैंने सही बना रखी कि ना बना रखी, ये तो इसलिए ये ले रखी. देख अरे सही है.
ले लो थोड़ी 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 ले लो।
हाँ है मैं कभी ना पिया करूँ ना भाई, ना ना पहले मेरे वो हो रहा है जुकाम सा. और अदरक की चा अदरक होनी चाहिए, काली लाने भूल गई.
चाय जुकाम से सही हो जाएगी आंटी? अच्छा,
हम्म, अदरक फिर मैंने सोचा अदरक इसलिए इसलिए नहीं करती, सब दिन सब दिन देख घाम में काम करता है, फिर उसमें अदरक डाल दूंगी तो और ज़्यादा गर्म हो जाएगी.
चक्कर आवेगी आंटी। हाँ हम्म
हाँ मारा पहले ना गर्म मरना है नो ना ही बनाई जी कोई
हाँ जब तो मैंने सादी सादी बना रखी है. अदरक ने म्हणलं उन्हा ऊन लई आहे इकडं, त्याच्यामुळं. तर या सगळ्यांनी चहा प्यायला.
न मेरे ते दे
है चलाने लग रही है तो देखिए, चलाने लग रही थोड़ी सी तो बैठी
<laughs>
ना ना थोड़ी देर भी नहीं ले
नहीं दे
बघा यांची भांडणं.
मैं अपना भी खा ले
इबे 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 दे दूंगी, इबे दे दूंगी।
ना ना एक भी ना ले
भांडणं.
<laughs> थोड़ी
अरे चाह चाह क्यों नहीं जाएगी भाई, पर फोन नहीं जाना चाहिए बस. हाँ चाह की हमने जरूरत नहीं, पर फोन चाहिए. क्यों सविता?
हाँ आंटी थोड़ी देर की तो चाहिए।
हाँ सविता ने कहो चाह चली जाएगी पर फोन नहीं जाना चाहिए.
फोन के तो दुनिया बावले हो रहे हैं।
अरे
ये मोदी ने ये फोन चला दिए चाइना वाले ने।
हा भेंडी बनवली, भेंडीची भाजी बनवलेली आहे आणि रोट्या बनवल्यात. तर ती दोघं गेली कामाला. आता माझंच काम आहे, मीच इथं राहणार आहे कामामध्ये, ह्यांच्याकडे लक्ष द्यायला पण मीच आहे. तर त्याच्यामुळं म्हणलं की माझंच असतं हे, तर ह्यांच्याकडे लक्ष द्याय म्हणजे घरात काय चाललंय, कसं चाललंय, काम कसं करून घ्यायचं कसं नाही. आणि मी म्हणत असते बस बाया, हा लय नाही आपलं बस, जरा वेळ बसा जरा वेळ करा, कारण ऊन लई आहे.
सकाळी आपलं भेंडी रोटी बनवली होती. सकाळ काय का होईना थोडंफार खाऊनच जायला पाहिजे घरातून. आणि ताजं पाणी, मस्त थंड पाणी, लिंबू पाणी पित राहा बरं का. हे का मी डबल डबल रिपीट करते ना, हा असंच झालं आहे आजारी पडल्यापासून डबल डबल रिपीट व्हायला लागलं आहे बरं का. तर काळजी समजून घ्या बरं का मला थोडे दिवस, कारण माझं डोकं एका जाग्यावर नाही आहे, माझं डोकं सगळीकडं फिरतंय. म्हणजे इथं बघायचं, तिथं बघायचं, घरातलं बघायचं, बाहेरचं बघायचं. तुम्हाला माहिती आहे का, सांगतेच आता तुम्हाला. म्हणजे कसं मी लय बोलते, मला माहिती आहे मी लय बोलते, पण ऐका आता, ऐका बरं का. हां, संध्याकाळी साडेपाच वाजता यांची सुट्टी होती, ह्यांची बसल्या आता ह्यांची सुट्टी होती. तर हे सुट्टी करून गेल्याच्या नंतर पोरं कामावरून आली की रोहनचं काम आहे, ह्यांना सगळ्यांना बसवतो गाडीवर, बाईकवर, ह्यांना आपापल्या जागेत ठिकाणी सोडून येतो. ह्यांना सोडून आल्याच्या नंतर मग मिस्त्री जे जे सांगितलेलं असते ना की बाबा आज चौकट आणायची, आज तुकडी आणायची, आज गाटर गाटर आणायचे, आज खिडक्या आणायच्यात, आज हे आणायचं, आज ते आणायचे. मग संध्याकाळी सहा सातच्या नंतर आम्ही दोघं माई लेकरं गाडीवर मग फिरायचं आम्ही बाजारात, मार्केटमध्ये, मंडईमध्ये. आम्हाला अकरा वाजतात, अकरा साडे अकरा वाजतात जेवायला आणि झोपायला आंघोळ करून. तर त्याच्यामुळं लय कष्ट लय ह्याचे चालले. आता तुमच्या संग मी हसून बोलते बरं का, पण हाय ह्याच्या मागं तुम्हाला पण माहिती कामं किती असतात. मग करणारं कोण नसलं ना की मग कामं जरा जास्तच असतात. तर त्याच्यामुळं सांगते मी, लय कामं असतात, पण चला जाऊ द्या, होईल त्यातून पण होईल, व्हायला लागलंय. हां, तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.